तर काँग्रेसचा दावा वंचितनं खोडून काढलेला आहे. वंचितचा काँग्रेसला पाठिंबा नाही असं म्हणत वंचितने काँग्रेसचा दावा खोडून काढलाय. तर काँग्रेसकडून सातत्याने दावा करण्यात येत होता की वंचित बहुजन पार्टीकडून काँग्रेसला पाठिंबा आहे. यावरून आता वंचितनेच वक्तव्य केलेलं आहे, प्रतिक्रिया दिलेली आहे. काँग्रेसचा दावा वंचितने खोडून काढलाय. वंचितचा काँग्रेसला पाठिंबा नाही असं वंचितकडून सांगण्यात आलंय.
आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना तसा ठराव दिलेला आहे की या ठिकाणी आजही नांदेडची काँग्रेस ही अशोक चव्हाण चालवत आहेत आणि नांदेडची काँग्रेस ही अशोक चव्हाणाची बी टीम आहे. त्यामुळं या ठिकाणी वंचित निवडून येऊ शकते. दलित, मुस्लिम, ओबीसी, गरीब मराठा हे सगळे वंचितच्या पाठीमागं आहेत. त्यामुळं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी काँग्रेसला पाठिंबा देऊ नये, वंचितचा उमेदवार या ठिकाणी निवडून येऊ शकतो असा ठराव नांदेड जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी देण्यात आलेला आहे.